प्रथम आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. तर आज बिदाल गावामध्ये होम मिनिस्टर या कार्यक्रमानिमित्त आपल्या बिदालमध्ये अ, सरचिटणीस अभयसिंह जगताप सर या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. चला तर या कार्यक्रमाचा उद्देश नेमका काय होता हे त्यांच्याकडून आपण जाणून घेऊयात.
नमस्कार. अ, खरं तर महिलांना घरातून बाहेर पडण्याची संधी ग्रामीण भागात खूप कमी वेळा मिळते. मागच्या वेळी लोकसभेच्या इलेक्शनच्या निमित्तानं मी जेव्हा फिरत होतो तेव्हा काही होम मिनिस्टरचे कार्यक्रम घेतले होते. त्यातून माझ्या लक्षात आलं की ग्रामीण भागातील महिलांना अशा पद्धतीच्या कार्यक्रमाचे एक प्रकारचं आकर्षण असतं. त्यावेळी मानखटावमध्ये मी कार्यक्रम घेतले नव्हते, म्हणून आता आम्ही सध्या अ, थोडेसे छोट्या प्रमाणातले अ, कार्यक्रम गाव स्तरावर घ्यायचं ठरवलं, जेणेकरून महिलांना बाहेर पडता येईल, त्यांना एक निखळ आनंद घेता येईल त्या दिवशीचा आणि महिलांना आमच्या संपर्कात सुद्धा येता येईल. म्हणजे मी स्वतः एक उमेदवार म्हणून विधानसभेत फिरतोय, तर माझ्या संपर्कात महिला येतात, माझ्याशी अ, स्वतःचे प्रॉब्लेम शेअर करतात आणि खऱ्या अर्थानं मला घरापर्यंत लोकांच्या पोचण्याची एक संधी मिळते. त्यामुळे मी अशा पद्धतीचे कार्यक्रम अ, माण तालुक्यामध्ये.
अ, दादा मला सांगा, माण खटाव या दोन्ही तालुक्यामध्ये तुम्हाला माण तालुक्यातून बिदाल गावच का निवडावं असं वाटलं?
अ, बिदाल अ, आणि अ- इतर पण अनेक गावं आहेत, पण बिदाल हे एक मोठं गाव आहे आणि या बिदाल जिल्हा परिषद गटामधलं सगळ्यात महत्त्वाचं गाव आहे. बिदालमधली संस्कृती खूप अ, खऱ्या अर्थानं अ, सगळ्यांनी त्याचा आदर केला पाहिजे. हे गावात अनेक वर्ष ग्रामपंचायतीचं इलेक्शन झालं नाही. संपूर्ण महिला बॉडी एकदा मला वाटतं या ग्रामपंचायतीची होती, त्यामुळे महिलांचा आदर करणारं, तसंच हे अ, सामाजिक कार्यात सर्वात पुढं असलेलं गाव आहे. बिदाल गावाला अनेक पुरस्कार राज्यस्तरावरचे मिळालेले आहेत. खूप मोठ्या प्रमाणात अधिकाऱ्यांचं गाव म्हणून सुद्धा फेमस आहे. म्हणजे या गावामध्ये अनेक प्रकारच्या संस्कृतींना वाव दिला जातो, अशा पद्धतीचं हे गाव आहे. माणगंगा नदीच्या तीरी वसलेलं आणि या भागातलं सर्वात अ, सर्व तालुक्याला आदर्श अ, निर्माण करावं, म्हणजे आदर्श म्हणून ज्यांनी घ्यावा तालुक्यानं, असं एक गाव आहे. त्यामुळे या बिदाल गावामध्ये मला हा कार्यक्रम घ्यावा असं वाटलं.
माण तालुक्यामध्ये अ, तब्बल बिदाल गावामधली पाच हजाराच्या पुढची लोकसंख्या आहे आणि अभयसिंह जगताप दादांनी या बिदालमध्ये होम मिनिस्टर या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं आणि या कार्यक्रमाचा महिलांनी खूप छान असा आनंद घेतला. तरी पण या- दादा मला बोलावंसं वाटतं की आता जे अ, आता जे यात महाराष्ट्रभर नव्हे तर जगभरात जे अत्याचार चालू आहेत त्याच्यावरती तुम्ही काय नेमकं निर्धार करू शकता?
खऱ्या अर्थानं महाराष्ट्रात अशा पद्धतीचे निंदनीय प्रकार वाढत चाललेले आहेत आणि ते महाराष्ट्राला शोभणारे नाही आहे. आपली संस्कृती अशी नव्हती, महाराष्ट्रात असे प्रकार कधी होत नव्हते. देशात सुद्धा असे प्रकार वाढताना दिसत आहेत. परंतु महाराष्ट्रामध्ये वैयक्तिकरित्या बोलायचं झालं तर एक प्रकारचा पोलिसांचा धाक होता, कायद्याचं राज्य होतं, त्यामुळे असे प्रकार होत नव्हते. पण हल्ली पोलिसांचा धाक कमी झालेला आहे. त्याचं कारण गृहमंत्रालयाचा सुद्धा पोलिसांच्यावर धाक राहिलेला आहे आणि पोलिसांचा धाक कमी झाल्यामुळे लोकांच्या मध्ये बळ वाढतंय आणि मग अशा प्रकारचे गैरप्रकार होण्याचं प्रमाण वाढलेलं आहे. कायदा अतिशय कडक करणं आवश्यक आहे. महाराष्ट्रातलाच नव्हे देशातला कायदा अतिशय कडक करणं आवश्यक आहे आणि अशा पद्धतीची शिक्षा असली पाहिजे की पुढच्या त्या शिक्षा बघून पुढच्या पिढ्यांना सुद्धा परत असा प्रकार करण्याचं धाडस झालं नाही पाहिजे. अगदी अशीच शिक्षा या या देशात दिली पाहिजे अशा महिलांविषयी गैरप्रकार करणाऱ्यांची या मताशी मी ठाम आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये भारत सरकार आणि महाराष्ट्र सरकार सुद्धा या दिशेने पावलं उचलतील असं मला वाटतं. परंतु खऱ्या अर्थानं पोलीस प्रशासनानं आपला धाक आपल्या एरिया, त्यांचा जो एरिया असतो पोलीस स्टेशनचा, त्या एरियामध्ये पोलिसांचा धाक असणं खूप आवश्यक आहे.
दादा, मला असं वाटतंय की कितीतरी वर्षातून प्रथमच या बिदाल गावामध्ये होम मिनिस्टरचा कार्यक्रम सुरू झालाय आणि भरपूर नेते होऊन गेले, भरपूर उमेदवार पण होऊन गेले आणि असं महिलांच्या चेहऱ्यावरती आनंद मिळण्यासाठी असा कोणताही कार्यक्रम या बिदाल गावामध्ये झाला नाही. आणि येत्या दोन हजार चोवीस ला हा कार्यक्रम तुम्ही आमच्या बिदालमध्ये ठेवला, त्याबद्दल तुमचं मनस्वी आभार मानते. परंतु या कार्यक्रम ठेवण्यापाठीमागचा उद्देश तुमचा नेमका जो होता तो तर तुमचा साध्य होणारच आहे, त्याबद्दल काही वाद नाहीये. परंतु तुम्ही हा कार्यक्रम होम मिनिस्टरचा जे अरेंज केलाय त्या कार्यक्रमाचं एक औचित्य साधून तुम्ही या आता ज्या महाराष्ट्रभर होणाऱ्या अत्याचाराविरुद्ध काहीतरी निर्धार आणि त्याच्यावरती काहीतरी उपाय काढावा अशी मला मनापासून इच्छा आहे आणि ते तुम्ही करणार ही माझी खरंच विनंती आहे दादा तुम्हाला, की एक बहीण म्हणून समजा आणि एक दिदी म्हणून समजा की जेणेकरून तुम्ही या प्रत्येक महाराष्ट्रभर असेल जगभरातील प्रत्येक महिलांसाठी तुम्ही अत्याचाराविरुद्ध काहीतरी उपाय शोधला पाहिजे. जसं की तुम्ही आता सांगितलं प्रशासनाने कायद्यांतर्गत गुन्हा त्यांनी दाखल केला पाहिजे, परंतु आपलं प्रशासन असं आहे दादा की तुम्ही एखादी गोष्ट केली तर त्याच्या पाठीमागे तुम्ही शहानिशा न करता तुम्ही थेट ऑब्जेक्शन घेता. This is not fair, हे खूप चुकीचं आहे, हे असं झालं नाही पाहिजे दादा. तर तुम्ही काय नक्की सांगू शकता नेमकं या अत्याचाराच्या विरोधात नको, पण तुम्ही आता जे महिलांना आनंद द्यायचा प्रयत्न करताय हा आनंद तुम्ही द्या, परंतु त्यांच्या पाठीमागचा जो अत्याचार आहे तो तुम्ही अत्याचार थांबवू शकताल का?
खरं तर कायदा बनवण्याच्या प्रक्रि- प्रक्रियेमध्ये कायदा मंडळाचं सदस्य होणं आवश्यक असतं. महाराष्ट्राचं कायदेमंडळ म्हणजे विधिमंडळ, त्यासाठी आमदार होणं आवश्यक आहे. देशाचं कायदेमंडळ म्हणजे आपली संसद, त्यासाठी खासदार होणं आवश्यक आहे. तुम्ही सर्वांनी मला आमदार किंवा खासदार म्हणून निवडून दिलं आणि मला जर कायदेमंडळात पाठवलं तर या जनतेच्या अ, भल्यासाठी, या महिलांच्या भल्यासाठी नक्कीच कडक कायदा करण्यासाठी माझा महत्वाचा रोल त्यामध्ये राहील, अशी मी तुम्हाला ग्वाही देतो.
ओके, धन्यवाद दादा.